आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज. बीड लोकसभेची रणधुमाळी आता जोर धरू लागली असून आज मोठा राजकीय भूकंप होण्याची दाट शक्यता सूत्राकडून वर्तवली जात आहे. बजरंग सोनवणे मित्र मंडळाच्या वतीने तातडीची बैठक बोलावली असून शरदचंद्र पवार गटाकडून बजरंग सोनवणे प्रवेश करून बीड लोकसभा निवडणूक लढवणार असल्याचे विश्वसनीय सूत्राकडून व्यक्त केली जात आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की बीड जिल्ह्याच्या राजकारणातील एक धगधगते नाव म्हणजे बजरंग सोनवणे. एक सामान्य शेतकरी कुटुंबात जन्मलेल्या बजरंग सोनवणे यांनी मागील वेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून लोकसभा निवडणूक लढवली होती आणि भाजपाच्या उमेदवार डॉक्टर प्रीतमताई मुंडे यांना प्रचार कार्यात चांगलेच जेरीस आणले होते. यामुळे तेव्हापासून शेतकरी पुत्र बजरंग सोनवणे उभ्या महाराष्ट्राच्या प्रसिद्धीच्या झोतात आहेत. केज तालुक्यातील मौजे आनंदगाव, सारणी आणि पश्चिम महाराष्ट्रातील बार्शी तालुक्यातील त्यांचा साखर कारखाना आहे. ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषदमध्ये त्यांनी विविध पदावर कार्य केलेले आहे. तसेच त्यांनी गुत्तेदारी महाराष्ट्रातील अनेक ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून सुरू आहे. बीड जिल्ह्यातील बहुतांशी गावामध्ये त्यांचा दांडगा जनसंपर्क आहे. सध्या ते अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये आहेत. परंतु कालच भाजपने पंकजाताई मुंडे यांची बीड लोकसभेसाठी उमेदवार म्हणून घोषणा केल्यापासून बजरंग सोनवणे यांच्या मित्रमंडळामध्ये चलबिचल सुरू असल्याचे दिसत आहे. केज येथे काल मनोज जरांगे पाटील संवाद बैठकीसाठी आलो होतो, तर त्या बैठकीलाही बजरंग बाप्पा सोनवणे आवर्जून उपस्थित होते. त्यांच्या मित्रमंडळाने आज दिनांक 15 मार्च 2024 रोजी पवनसूत या त्यांच्या निवासस्थानी तातडीची बैठक आयोजित केली आहे. याबाबतची त्यांची ही पोस्ट व्हायरल होताच बीड जिल्ह्यात राजकीय भूकंप होणार अशी चर्चा सुरू झाली आहे. बजरंग सोनवणे यांच्या मित्रमंडळाने आयोजित केलेल्या तातडीच्या बैठकीमुळे बजरंग सोनवणे यांनी जिल्ह्याचे लक्ष वेधले आहे. सध्या राजकीय हालचालींना चांगलाच वेग आला असून बजरंग सोनवणे पुन्हा एकदा शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे बीड लोकसभेचे उमेदवार होतात की काय हे पाहण्यासाठी थोडाच वेळ बाकी आहे. दरम्यान बीड जिल्ह्यात मोठा राजकीय भूकंप होण्याची दाट शक्यता व्यक्त केली जात आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी वसंत सोनवणे, बीड केज.